Hello friends, good morning. मी निलिमा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. 8 वाजलेत आणि मुलांची स्कूलची तयारी करायची होती. मी त्यांची टिफिन वगैरे रेडी करून दिलेला आहे. लिलेश आज ऑफिसला जाणार नाही आहे, ते घरूनच काम करणार आहेत. तर त्यांचा टिफिन नाही आहे, फक्त मुलांचा टिफिन होता म्हणून मी मुलांचा टिफिन बनवून दिला आहे. आणि आमच्या दोघांचा तर आज उपवास आहे. तर आता मुलं जातील स्कूलमध्ये, त्याच्यानंतर मी तुम्हाला भेटते. आजचं वातावरण खूपच खराब आहे, खूपच असं ढगाळ ढगाळ वातावरण आहे. 9 वाजलेत पण असं वाटतंय की अजून 7 पण नसतील वाजले असं वाटतंय. 9 वाजलेत तरी पण खूपच बकवास वातावरण आहे. 9 वाजलेत, मुलं गेलेत स्कूलमध्ये. लिलेशचं त्यांचं वर्क फ्रॉम होम सुरू झालेलं आहे आणि माझे कामही सुरू झालेले आहेत. आणि आता मी पिते चहा. या चहा प्यायला. हे गाईज, 1:30 वाजलाय आणि आमच्या इथं पाऊस पडतोय. तुमच्याकडे पण पाऊस पडतोय का? मला तर पाऊस कमी आणि बर्फासारखंच जास्त वाटतंय. तर आमच्याकडे पाऊस पडतोय, तुमच्याकडे पाऊस पडतोय का? माझे सगळे कामं झाले. आज माझा उपवास आहे आणि मस्तपैकी शेंगा उकडल्या आहेत आम्ही आणि त्या शेंगा मस्तपैकी खाल्ल्या मी आत्ताच. मुलांसाठी बटाट्याची भाजी आणि पोळ्या केलेल्या आहेत, त्यांचीच वाट बघते. आता लिलेश त्यांना पाठवते कारण पाऊस येतोय, ओले होतील. विवेनला पहिलेच बरं नाही, थोडा ताप होता सकाळी, पण त्याची एक्झाम होती म्हणून त्याला मला स्कूलला पाठवावं लागलं. पेपर चालू आहेत त्याचे. तर लिलेशला पाठवते मुलांना घ्यायला. हे बघा, असं वाटतंय पाऊस नाही, बर्फाचे बारीक बारीक कण पडत आहेत. सी, माहीत नाही तुम्हाला दिसतंय की नाही ते. हे बघा, सी, मुलांची स्कूल सुटली आहे आणि लिलेशचा कॉल चालू आहे, त्याच्यामुळे मी जाते छत्री वगैरे घेऊन त्यांना घ्यायला. जाऊन घेऊन येते कारण पावसात ओलं झाला. पहिलेच तर विवेलला बरं नाही आहे, ताप आलाय. नशीब आमचं सोसायटीचं ह्या साईडचं गेट ओपन आहे, मोस्टली नसतं. पटकन इकडनंच निघून जाते, जवळच आहे इथून स्कूल. विवेन,
कमी झालं, वाढून गेलो नाही त्यावेळेस परत कमी झालं.
<laughs> बघा किती पाऊस झालाय आणि अजूनही चालूच आहे पाऊस. पाऊस पडतोय.
आम्ही सर्व दरवाजे वगैरे सगळं बंद ठेवलं. इतकी थंडी वाजते ना, खूप थंडी वाजून राहिली आहे, गार हवा येऊन राहिली आहे. काय करतोय? हे डबल टेप कोण लावतं कवरला? तर इथं दोघांना बसवलंय अभ्यासाला, मी बसली त्यांच्यासोबत.
Local direction ground. That is why a map.
हे काय 4:30 वाजलेत आणि आम्ही आत्ता इथं खातोय शेंगा, उकडलेल्या शेंगा, कारण माझा आणि लिलेश दोघांचा पण उपवास आहे. तर लिलेशची मीटिंग चालू झाली म्हणून ते गेले वापस तिकडे मागे, नाही तर तेही खात होते. आता मी मस्त शेंगा खाऊन झाल्यात माझ्या, आता चहा ठेवते, चहा पिते. खूप थंडी आज, खूप थंडी, म्हणजे बाहेर निघायची इच्छा होत नाही आहे. सर्व दरवाजे वगैरे बंद केलेत, त्यांनी तर जॅकेट घालून ठेवले. मी पण जॅकेट घालणार होती, पण मग ते काम करताना वगैरे ओलं होतं म्हणून नाही घातलं. थंडी खूप आहे, खूप थंडी वाजून राहिली आहे. पाऊस बंद झाला आहे आता. तर फ्रेंड्स, आत्ता आम्ही चाललोय मुलांना क्लासला सोडायला. 6 वाजलेत, त्यांचा क्लासचा टाईम झाला आहे आणि आज आम्ही जाणार आहेत गाडीमध्ये, कारण गाडीमध्ये CNG पण भरायचं आहे आणि आम्हाला थोडंसं सामान पण घ्यायचं आहे, तर ते कामही करून येऊ. आणि येताना जर जमलं तर आम्ही मंदिरातही जाणार आहेत. तर सर्व काम करत करत मग घरी येऊ म्हणून गाडी घेऊन चाललो आहे आणि यांना म्हणून गाडीत सोडतोय. आणि बाहेर तर खूप जबरदस्त थंडी आहे, खूप थंडी आहे ना, बाहेर खूप थंडी आहे आणि वातावरण पण खूप बकवास आहे. म्हणजे असं वाटतंय की हिवाळा चालू आहे की पावसाळा चालू आहे, पावसाळा चालला काय हिवाळा पावसाळा चाललाय असं चाललंय वातावरण. तुमचं काय म्हणणं आहे पावसाबद्दल?
हम्म?
हिवाळा चाललाय की पावसाळा चाललाय?
दोघं.
हिवाळ्यात पावसाळ्याचे एहसास, पावसाळ्याची आठवण करून
पावसाळ्याच्या
म्हणजे बिन बादल
होतो.
वेळेस असा पाऊस झाला.
बरसात सारखं चाललंय.
बादल तर आहेत.
बाजार आले ना.
नाही नाही, म्हणजे ते मोसम नाही ना त्याचा, तरी पण पडतोय.
हा.
बोरिंग वातावरण. पावसाळ्यात छान वाटतंय वातावरण, पण आता ह्या सीझन मध्ये नाही चांगलं वाटत आहे, बोर वाटते, बोर.
ओम नमः.
आम्ही पोहोचलो आहोत CNG भरण्यासाठी.
CNG भरून झालंय. आता आम्ही जाणार आहे सुगंधालय ह्या शॉपवरती. आम्हाला थोडं देव घराचं सामान घ्यायचं, म्हणजे अगरबत्ती वगैरे ते घ्यायचंय, म्हणून आम्ही आता तिकडे जातोय.
इस बार आप
महादेव मंदिरात दर्शन घेऊन आता आम्ही चाललो आहे घराकडे. छान दर्शन झालं, मस्त दर्शन झालं. बरोबर आम्ही आरतीच्या वेळेस तिथं पोहोचलो होतो, पण आतमध्ये नव्हतो, बाहेरच उभे होतो. पण आरती चालू होती त्यावेळेला, ज्यावेळेस आम्ही पोहोचलो त्यावेळेला. छान वाटलं मंदिरात जाऊन आल्यावरती, खूप प्रसन्न वाटतं. आणि ह्या मंदिरात आम्ही खूप दिवसानंतर गेलो है ना?
हो, बरेच दिवसानंतर.
खूप दिवसानंतर आम्ही ह्या मंदिरात गेलोय, तर छान वाटतंय, फ्रेश वाटतंय.
गणपतीनंतर आपण आता गेलो.
हे गाईस, आमच्याकडे लाईट गेलेली आहे. मी टॉर्च लावला आता. काय माहिती कसं काय गेली आहे. आणि आत्ता मला स्वयंपाक करायचा आहे. आमच्या दोघांचा उपवास आहे, तो उपवास सोडण्यासाठी मी करणार आहे मटकीची भाजी, पोळी, वरण भात, शिरा. वरण भात करायचा आहे. लाईट कधी येते काय माहिती. टॉर्चमध्ये स्वयंपाक करूया. फायनली आमच्या इथे लाईट आली आहे. माझा अख्खा स्वयंपाक झाला आणि तेव्हा लाईट आलेली आहे, सगळं काम झाल्याच्या नंतर पण लाईट आलेली आहे. वाजलेत 8:45. आता मुलांना घ्यायला जायचा पण टाईम झाला आहे. लिलेश आता जातील मुलांना घ्यायला. मुलं आले की आम्ही लगेच जेवण करू. तर इथं मी बनवलं आहे, मी काय काय बनवलं तुम्हाला मी दाखवते. आम्ही उपास सोडण्यासाठी बनवला आहे शिरा, त्यानंतर मटकीची भाजी, भात आणि चपात्या. आणि आज उपवास सोडायला शिरा बनवला आहे लिलेश त्यांनी. नैवेद्य पण देऊन झालाय त्यांचा. नैवेद्य पण देऊन झालाय आमचा देवाला. आता मुलं आले की आम्ही लगेच जेवण करू. 10:15 झालेत आणि इकडे चालू आहे बॅग पॅकिंग, सकाळची तयारी स्कूलची. आणि बॅग पॅकिंग वगैरे करून झालं की लगेच झोपायला घ्यायचं. आम्ही वॉक करून येतो खालून.
हे गाईज, 10:15 वाजेशी आमचं जेवण वगैरे सर्व काही झालेलं आहे आणि आता जस्ट मी डिशवॉशर लावले, माझे सगळे कामं झाले, सगळं आवरून झालेलं आहे. मुलं त्यांची तयारी करतायत स्कूलची, म्हणजे बॅग वगैरे पॅक करून ठेवतात. आता सकाळी खूप घाई होते, त्यांना पण लवकर जाग येत नाही, म्हणून मी त्यांना आत्ताच बॅग पॅक करून ठेवायला लावते. तर आता ते बॅग पॅकिंग करतील आणि ते झोपतील. आम्ही दोघं जण चाललो आहेत आता वॉकला खाली. चलो वॉक करणे.
चला, हिवसाळ्यात वॉक करायला जाऊ आपण.
हे फ्रेंड्स, आम्ही मस्तपैकी खाली अर्धा तास वॉक करून वरती आलोय आणि आता मी लिलेशांना देते हेड मसाज आणि यांची हेड मसाज झाल्यानंतर आम्ही घेऊ झोपायला. तर हा होता माझा आजचा दिवस. आजचा दिवस मी इथंच संपवते. आजचा ब्लॉगही मी इथंच संपवते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Take care, bye, good night, sweet dream, bye.
Good night.